भारत पूरक शैक्षणिक साहित्य संच 2024-25 त्यातलं हे साहित्य आहे. साहित्याचं नाव आहे गणिताची गाडी. नवव्या प्रकारचं साहित्य आहे आणि हे आपण विद्यार्थ्यांसाठी पहिली ते चौथीच्या विद्यार्थ्यांसाठी गटात किंवा गटामध्ये किंवा वैयक्तिक आपण याचा सराव घ्यायचा आहे. तर साहित्य आकर्षक आहे. विद्यार्थ्यांनी गाडी कशी करायची आहे यासाठी गणिताच्या आकारांचे इथे सेट दिलेले आहेत आणि या सेट आहेत त्यामध्ये गणिती क्रिया आहेत, अंकज्ञान आहे, आकार आहेत आणि त्या आकारातून विद्यार्थ्यांच्या कृती आपण कृती त्याच्या घेणार आहोत. तर आता इथं बघा काही हत्ती आहेत. आता या ठिकाणी आपण बघा मुलांना इकडे लक्ष द्या. आता हत्ती आहे, हत्तीच्या पोटात पानं किती आहेत कोण मोजणार? वाच, मोज.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9.
किती आहेत रे पानं? किती आहेत पानं? किती आहेत? 9. 9 पाने. हा अंक किती आहे? किती आहे? 9. आणि एक कप मोजा. 1,
2, 3, 4, 5, 6, 7, 8.
8. 8 कप आहेत म्हटल्यानंतर इथं अंक किती आहे या दुसऱ्या हत्तीमध्ये? 8. आता हत्तीच्या 8 या अंकासमोर पुढं पानं किती दिलेत सांगा?
1, 2, 3, 4, 5, 6.
किती दिलेत? 6. 6 पाने, 6 अंक. आता छत्र्या मोजा बघूया.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10.
किती आहे छत्र्या? 10 अंक आहे का बघा. हा, आता इथं गाजर्स आहेत, किती आहेत बघा?
1, 2, 3, 4, 5, 6, 7.
7. आणि अंक किती आहे? 7. आणि काय आहे? स्माईल. तर अशा पद्धतीने आपण हे हत्ती अंक आणि वस्तू किंवा चित्र या क्रमाने आपण सराव घ्यायचा आहे गटामध्ये किंवा वैयक्तिक आपण हा सराव घ्यायचा आहे. आता हे आपण मिक्स केलं, कोण लावणार सांगा बघा व्यवस्थित. इकडे कोण लावणार? हा, फक्त रईस उठ, लाव पटकन. तर विद्यार्थ्यांच्या कृती आपण या व्यवस्थित त्या गाडीचा आकार तयार करतात की नाही बघायचं आहे आपण. हां, पटकन लावून घ्यायचं, बरोबर बरोबर, वेळ घालवायचा नाही. मॅडमनी कसं वाचलं पटपट. सगळ्यांनी निरीक्षण करायचं आहे तो कसा करतोय. हां, बघा बघूया, बघा व्यवस्थित लावतोय की नाही बघा. हा, सांगितलं तरी चालतंय गटामध्ये विद्यार्थ्यांना ते एकामेकाला. हां, हां, लावलं काय बघा, बरोबर बघा. नाही रईस. हां हां, बरोबर. किती हुशार आहे ग ही मेघा. टाळ्या वाजवा मेघासाठी. तर अशा रीतीनं ही गाडी तयार केलेली आहे आणि शेवटी काय आलं? स्माईल.